स्वतःच्या लग्नापेक्षा मी माझ्या बहिणीचं लग्न होतं यासाठी जास्त एक्सायटेड आहे. खऱ्या आयुष्यात हिच्यासाठी मी असा मुलगा शोधेल जो नेहमी राईट साईडला उभा राहील.
लाडूत लाडू बेसन आणि रवा, लाडूत लाडू बेसन आणि रवा, रोहनचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. <laughs> खूप ट्विस्ट टर्न्स आहेत. लग्न होणार आहे की नाही इथपर्यंत सगळ्या गोष्टी आहेत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. veen doghantali hi tutena या मालिकेत आता एक खूप मोठा लग्न सोहळा पार पडतो आणि त्यानिमित्ताने नवरी आणि नवरदेव माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, व्हेरी एक्सायटेड, कारण आमचं लग्न होतं, आजपासून हळद सुरू आहे.
खूप एन्जॉय.
येस, पण आज एक टप्पा पार पडलाय, मंदिरात येऊन पत्रिका ठेवली आहे.
येस.
मला सांगा, आत्ता मनात जसं एक फिलिंग्स असते ना, तशी काय फिलिंग आहे आता आणि किती काय अजून पुढे घडणार आहे?
फिलिंग खूप छान आहे आणि अर्थातच तुम्ही सगळे ह्या मुमेंटला आम्हाला जॉईन झालात, त्यामुळे ते आणखी स्पेशल झालं आहे. आणि खूप आजपासून जे एपिसोड्स तुम्ही बघाल, जे तुम्हाला दिसतील, त्यामध्ये इतके छान ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, खूप छान सीन्स आहेत, जे बघून तुम्हाला खूप छान वाटेल. आणि ओव्हरऑल मी आता काही असं स्पॉयलर्स देत नाही, पण I am sure की तुम्हाला हे एपिसोड्स खूप आवडणार आहेत, सो बघत राहा.
येस, तुमचे जसजशी एक विधी असते ना ती पार पडते. जसं आता मी संगीत बघितलं, चुडाभरणी बघितलं, काय डान्स करतायत घरातले. सो ही एनर्जी येते कुठून सगळ्यांमध्ये आणि काय काय तिकडे धमाल केली तुम्ही?
ही एनर्जी एकतर म्हणजे ऑफकोर्स त्यांच्या म्हणजे आता मला याच्यावर खूप महिन्यांपासून, खूप वर्षांपासून लग्न करायचं होतं आणि it is like a dream come true आणि ते होत आहे तर ऑफकोर्स मला आनंद होणारच आहे. सो ती एनर्जी आहे आणि मी खुश आहे, माझा दादा म्हणजे पिंट्या दादा, समर दादा खुश आहे. आणि आता एक आणखीन एक म्हणजे खूप इम्पॉर्टंट लग्न आहे ते म्हणजे समर आणि स्वानंदी हे पण लग्न करतायत. त्यामुळे दोन्ही घरातले खूप खुश आहेत. आजपासून हळद सुरू होतीये. So we all are excited.
खरं तर बहिणीचंही लग्न आहे, बहिणीच्या लग्नाविषयी काय वाटतंय? स्वतःच्या लग्नात?
स्वतःच्या लग्नापेक्षा मी माझ्या बहिणीचं लग्न होतं यासाठी जास्त एक्सायटेड आहे. ऑफकोर्स तिचं खूप वर्षांपासून आम्ही लग्न म्हणजे लावायचं ट्राय करत होतो, पण ड्यू टू सम रिझन्स ते होत नव्हतं. पण फायनली ते समर सरांसोबत होत आहे. आता होतंय नाही होतंय हे पुढची गोष्ट आहे, पण त्यांच्यासोबत होत आहे. समर सर हे माझ्यासाठी खूप चांगले आहेत, तशीच अधिरा माझ्यासाठी चांगली आहे, तसेच तेही चांगले आहेत. सो ओव्हरऑल मी खूप खुश आहे, कारण की मला पण अधिरा मिळते आणि ताईला पण समर सर.
येस, आणि आज केळवण होणार आहे, सो केळवणसाठी काय स्पेशल आणि काय थाट मांडलाय तुम्ही?
केळवणसाठी मी ऐकलंय की आम्ही एका स्पेशल ठिकाणी जाणार आहे आणि मी ठरवलंय की म्हणजे महाराष्ट्रीयन आहे आणि I love Maharashtrian cuisine, त्यामुळे मी ताव मारणार आहे आज. मी लंच पण थोडा कमी केला आहे सो that संध्याकाळी खात नाही.
मी नाश्ताच नाही केलाय.
ह्याने नाश्ताच नाही केला आहे.
<laughs>
सो
या सगळ्या जो दोघांचा एक बॉन्ड झाला, आता मी ऑफ कॅमेरावाला एक प्रश्न विचारते की खऱ्या आयुष्यात कसा याच्यासाठी बायको शोधशील जर शोधायची असेल तर, आणि खऱ्या आयुष्यात हिच्यासाठी कसा नवरा शोधशील?
खऱ्या आयुष्यात हिच्यासाठी मी असा मुलगा शोधेल जो नेहमी राईट साईडला उभा राहील. <laughs> अरे हा, सॉरी, लेफ्ट राईट जर आमचं आहे, हा हिच्या लेफ्ट साईडला जो उभा राहील पहिली क्रायटेरिया.
माझ्या लेफ्ट साईडला रे.
आणि दुसरा तो खूप परफेक्ट असायला हवा.
Oh God.
तिसरा, ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कधी कधी पॅनिक होते, म्हणजे हे कुठे ते कुठे ते कुठे, सो ते त्याला असं कळायला हवं की नाही, हे जसं सॉर्टेड बंदा हवा आणि थोडा काम मुलगा असेल तर चांगलं होईल अधिरासाठी, पौर्णिमासाठी.
फारच क्रायटेरियाज आहेत यार.
अरे अजून खूप आहेत, मी तरी शॉर्ट.
एवढे अवघड, मी एवढी अवघड आहे का?
नाही नाही नाही, खूप खूप आहे,
इथे भांडायचं नाही, गोड बोलायचं आहे. सो कशी मुलगी शोधणार आहे त्याला?
ह्याला ADHD कमी असणारी मुलगी शोधणार आहे. सो ADHD हे आजकाल खूप कॉमन झालंय, तुम्ही ऐकलंय. सो त्यामध्ये काय होतं की <laughs> नाही ठीक आहे, मी असं म्हणेन की दिवसभर खूप उत्साही आणि रात्री थोडीशी काम, सो थोडा बॅलन्स राहील.
कारण माझं उलट आहे.
कारण याचं उलटं आहे, हा सकाळी थोडासा काम असतो आणि मग हळूहळू हळूहळू तो जरा चार्ज अप होतो.
काम
सो तसं उलटं असणारी, म्हणजे दोघांचा बॅलन्स साधला जाईल. आणि सी फूड खाणारी, कारण नॉनव्हेज खाणारी, कारण हा नॉन व्हेजिटेरियन असल्यामुळे.
नॉनव्हेज
आणि मला नाही वाटत काही ह्याचे काही टँट्रम्स आहेत. हा गुणी मुलगा आहे एकदम,
तसं तर गोव्यात
अगदीच नाही.
त्यामुळे कोणी
शूट करताना किती ताव मारलायस नॉनव्हेजवर आणि किती मजा केली आहे. तिकडचा एक तरी किस्सा आणला असेल ना सोबत?
Thanks to our production, चांगली त्यांनी एकदम फॅसिलिटी केलेली आमच्यासाठी.
एक्झॅक्टली.
आम्ही खूप चांगल्या ठिकाणी राहिलो, खूप अदर्जाचं जेवण वगैरे जेवलो तिथे. तर हिनी तर काय ताव मारला असेल व्हेजमध्ये,
एक मिनिट, एक मिनिट, व्हेज होतं आणि ते कमाल होतं. आणि मी कधीच असं म्हणजे ताट भरून घेतलं आणि मी पूर्ण संपवलं असं नाही होत, पण मी तिथे एक कमाल जेवण त्यांनी, I guess Malvan जेवण होतं का? मालवणी गोवन स्टाईल होतं, पण मी असं गोवन स्टाईलचं जेवण कधीच नाही जेवले.
मालवणी जेवण, गोवन स्टाईल होतं, सगळं गोवन स्टाईल होतं.
आणि really thanks to the production, ज्या प्रकारे त्यांनी मॅनेजमेंट केली होती. ओ गॉड, मी खूप जगली आहे गोव्यामध्ये.
Yes, आता तुमचं लग्न जसं पार पडेल तसं तसं आपण आणखी मुलाखती करू, पण आता लग्नाची सुरुवात झालीच आहे तर दोघांनी मिळून एक तरी उखाणा घेतलंच पाहिजे असं मला वाटतं. सो
<laughs>
खाणा
तयारी केलीत की नाही?
लेडीज फर्स्ट.
तयारी नाही केली. अधिराला उखाणा नसतो येत. <laughs>
आणि रोहन तर लांब लांबपर्यंत संबंध आहे.
का?
पण दोघं एकमेकांना मदत करतील आता.
हा ठीक आहे, तू घे मग, मी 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 करतो काहीतरी राईम.
उखाणा उखाणा उखाणा, ओके. ठीक आहे. लाडूत लाडू बेसन आणि रवा, लाडूत लाडू बेसन आणि रवा, रोहनचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
मी हा विचार करतो तिने ह्याच्यात पण खाणं कसं सटली हे केलंय.
<laughs>
आणि दिवाळी आत्ताच संपली आहे ना, सो
हो, लाडू वगैरे, राईट.
एक्झॅक्टली, तेच मला लाडू आले समोर.
हवामा नाही, भाजीत भाजी नाही, मी काहीतरी असं सिम्पल आठवतोय बोललेलो.
भाजीत भाजी नाही हं.
हां, सो बेसिकली आम्ही सिरियलमध्ये पार्ल्यात राहतो. सो पार्ल्याच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. समोरून आली अधिरा आणि पडली माझी wicket.
ठीक आहे.
वा, हे खूप जुळून आलंय सगळं. सो असंच लग्न देखील जुळून येईल.
वा वा वा,
Thank you so much आणि all the very best.
thank you.
Thank you, thank you so much.
आणि आजपासून हळद आमची सुरू आहे, 6 तारखेपासून आमचं लग्न आहे. सो प्लीज एकही एपिसोड मिस करू नका, कारण खूप ट्विस्ट टर्न्स आहेत. लग्न होणार आहे की नाही इथपर्यंत सगळ्या गोष्टी आहेत. सो प्लीज आजपासून एकही एपिसोड चुकू नका. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.